एन डी एचे खासदार निवडून येतील अशा पद्धतीची घोषणा केली. तो त्यांचा आत्मविश्वास त्यांनी सभागृहामध्ये ज्या पद्धतीनं आत्मविश्वासानं वक्तव्य केलं होतं त्याची पूर्ती करण्याच्या अनुषंगानं भारतीय जनता पार्टीनं सबंध देशभर बूथ विजय अभियान आजपासून सहा दिवस देशभर सुरू केलेलं आहे. आणि या अभियानाच्या माध्यमातून सबंध देशातील बूथ सक्षमीकरण, बूथावरती वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम, बूथ सक्षमीकरणाच्या माध्यमातून युवा वर्ग असतील, महिला असतील, वेगवेगळ्या सामाजिक ज्याला आपण अल्पसंख्याक, दलित, ओबीसी, आदिवासी या सर्व समाजाला घेऊन बूथावरती तीनशे सत्तर गेल्या वेळेला जेवढे बूथावरती मतं मिळाले असतील त्याच्यापेक्षा त्या बूथवरती तीनशे सत्तर मत मताधिक्य यावेळेला घेण्याच्या दृष्टिकोनातून एक कार्यक्रम संबंध देशभरच्या बूथावरील बूथ प्रमुखांना, वॉरियर्सना, कार्यकर्त्यांना देण्यात आलेला आहे आणि त्या माध्यमातून बूथाच्या सक्षमीकरणाचा कार्यक्रम आहे. आपल्या एकूण साधारणतः maharashtra मध्ये शहाऐंशी हजार बूथ आहेत, त्याच्यापैकी साधारणतः पंच्याहत्तर हजार बूथ गठीत झालेले आहेत. वन बूथ टेन यूथ, कधी ट्वेंटी यूथ आहेत, काही ठिकाणी थर्टी यूथ पण झालेले आहेत. अशा पद्धतीची रचना सबंध देशभर, maharashtra त मी तुम्हाला मुद्दाम आकडेवारी तेवढ्यासाठी सांगितली, पण देशभर अशा स्वरूपाची बूथ रचना ही पूर्ण झालेली आहे. आणि या पंच्याहत्तर हजार बूथांवरती पुढच्या या काळामध्ये जे विविध कार्यक्रम आपण आखलेले आहेत, सहा एप्रिलला आमचा वर्धापन दिन आहे आणि फार मोठ्या उत्साहानं देशभर भारतीय जनता पार्टीचा हा वर्धापन दिन, स्थापना दिन साजरा केला जातो. प्रत्येक कार्यकर्त्याच्या घरावरती भारतीय जनता पार्टीचा ध्वज असेल, प्रत्येक बुथाच्या ठिकाणी प्रमुख बुथावरील कार्यकर्त्यांचे मेळावे असतील, त्याचप्रमाणे विधानसभा निहाय सुद्धा बूथ संमेलनांचं आयोजन करण्यात येणार आहे. आपल्याला माहीत आहे की भारतीय जनता पार्टीची संघटनात्मक मजबूती किंवा देशाच्या विजयाचं, maharashtra तल्या विजयाचं म्हणा किंवा भारतीय जनता पार्टीच्या एकूण संघटनात्मक विस्ताराचं मुख्य स्रोत काय असेल किंवा गुपित काय असेल तर हे संघटनात्मक रचना म्हणजे बूथ. आमच्या देशाचे गृहमंत्री, माजी अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष, ते गुजरातचे गृहमंत्री असताना आणि राष्ट्रीय अध्यक्ष असताना त्यांनी देशभर बूथ जीता देश जीता, जर बूथ जर आपण जिंकलो तर देश जिंकतो, ही संकल्पना देशभर राबवली आणि त्याचाच परिपाक म्हणून दोन हजार चौदा साली केवळ या संघटनात्मक रचनेवरती देशामध्ये दोनशे ब्याऐंशी खासदार निवडून आले. आमच्याकडं त्यावेळेला विकासाचं सांगण्यासारखं काही नव्हतं, कारण आमची सत्ता नव्हती. पण केवळ पार्टीची ताकद म्हणून आणि ह्या रचना म्हणून भूतावरच्या दोनशे ब्याऐंशी खासदार निवडून आले. त्याच्यानंतर दोन पाच वर्षामध्ये ज्या पद्धतीचं काम माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं केलं, त्यावेळेला साधारणतः देशभरामध्ये आमचे तीस कोटी लाभार्थी पाच वर्षात झाले होते. आणि हे तीस कोटी लाभार्थी आत्ता गेल्या दहा वर्षामध्ये हा आकडा आहे साठ कोटीचा. देशामध्ये साठ कोटी आज लाभार्थी आहेत, वेगवेगळ्या पद्धतीनं, वेगवेगळ्या जाती धर्मातले, वेगवेगळ्या स्तरातले, वर्गातले, महिला, तरुण, अशा वेगळ्या पद्धतीनं. जेव्हा आमचे छत्तीस कोटी लोक हे लाभार्थी होते तेव्हा आमच्या दोनशे ब्याऐंशी जागा आल्या होत्या. आज साठ कोटी आमचे लाभार्थी आहेत. आणि म्हणून दोन हजार एकोणीस मध्ये तीनशे तीन जागा आल्या, आज साठ कोटी लाभार्थी आहेत. आणि ज्या पद्धतीनं देशाचा विकास झालेला आहे त्या विकासाच्या जोरावरती चारशे की बार चारसो पार हा नारा भारतीय जनता पार्टीने दिलेला आहे.
आणि म्हणून येत्या सहा दिवसामध्ये तीन आजपासून सहा दिवस बुथाच्या सक्षमीकरणासाठी मी आता सांगितल्याप्रमाणे बुथाच्या सगळ्या रचना, त्याच्या पलीकडं बूथ गठीत तर होणारच आहे, त्याच्या पलीकडं पेज प्रमुख ज्याला म्हणतो आपण, साठ मतदाराला एक प्रमुख असेल, त्याच्या पुढे जाऊन सुद्धा पानाच्या एका बाजूला म्हणजे तीस लोकांसाठी सुद्धा म्हणजे प्रमुख, अशा पद्धतीची रचना येत्या सहा दिवसामध्ये करून महाराष्ट्रभर बूथ संपूर्णपणे गठीत करणं, पेज प्रमुख गठीत करणं, वेगवेगळ्या प्रकारचे मेळावे घेणं, विधानसभा निहाय अशा पद्धतीची बूथ प्रमुखांची संमेलनं घेणं आणि प्रत्येक बुथावरती एक्कावन्न टक्के मत कसं मिळेल, जे ज्या नाही आम्हाला आता मत दिलेलं, गेल्या दहा वर्षामध्ये मोदी साहेबांनी ज्या पद्धतीनं देशाचा विकास केला, या देशाचं चरित्र आणि चारित्र्य बदललं, जगामध्ये भारताचं फार मोठं नाव केलं, लौकिक केला, ह्या सगळ्या गोष्टी त्या मतदारांना सांगून त्यांच्या त्यांच्या भारतीय जनता पार्टीकडे वळवणं आणि प्रत्येक बुथावरती तीनशे सत्तर मतं मताधिक्य गेल्या वेळच्या पेक्षा करणं, हा या सहा दिवसातला आमचा प्रोग्राम आहे. आणि त्यासाठी सर्व भारतीय जनता पार्टीच्या आमच्या संघटनात्मकदृष्ट्या सगळे आमचे रोज काल म्हणजे दररोज भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष असतील, आमचे पदाधिकारी असतील, संघटनात्मक सगळ्या बाबी करून सगळ्या कार्यकर्त्यांना रोज अशा पद्धतीचं मार्गदर्शन करून त्यांना या कामाला सहा दिवसामध्ये करण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांना पार्टीनं आदेश दिलेले आहेत. अशा पद्धतीचा हा बूथ विजय अभियानाचा कार्यक्रम आहे. आपल्या माध्यमातून हा एवढंच आपल्याला आम्ही आत्मविश्वास देतो, विश्वास देतो की जे देशाचे लाडके पंतप्रधान माननीय मोदी साहेबांनी जो सभागृहामध्ये तीनशे सत्तर आणि चारशे पार अशी जी घोषणा केली ती सार्थ करण्यासाठी ती संपूर्ण देशातल्या भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या कामाला सहा दिवस पूर्णपणे लागतील आणि निश्चितपणे जे देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेबांनी जे आत्मविश्वासानं जे काही देशासमोर सांगितलं ते प्रत्यक्षात आणतील. माझं बोलून झालेलं आहे. आपल्याला काही विचारायचं असेल, बोलायचं असेल तर बोला.
सर, पश्चिम बंगाल.
नांदेडला मोदी साहेबांची सभा वगैरे आहे का?
अजून म्हणजे सध्या महाराष्ट्रात दोन सभा जाहीर झालेल्या आहेत.
पुढच्या सभांचा टाइमटेबल यायचा आहे.
सर, पश्चिम बंगाल, केरळ, त्याच्यानंतर पंजाब, दिल्ली देशाची राजधानी, अशा म्हणजे महत्वाच्या राज्यांमध्ये देखील म्हणजे भाजपला म्हणजे फारसं काही तिथं म्हणजे यश मिळव मिळवता आलेलं नाही आजवर आणि तिथे मजबूत स्थिती सुद्धा नाही. अशा परिस्थितीमध्ये आपण चारशेचा फिगर ग्राह्य धरलेला आहे. कोणत्या राज्यातून किती, म्हणजे कोणत्या कोणत्या राज्यातून किती जागा येतील, म्हणजे याचा काही अंदाजित आकडा आहे का आपल्याकडे?
नाही बघा, दोन गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या. तुम्ही जे म्हणता ना की पश्चिम बंगाल, पुन्हा केरळ आणि पंजाब, यावेळेला तुम्हाला म्हणूनच म्हटलं की तुम्हाला निकालाच्या नंतर आम्ही हे नियोजन, हे ज्या घोषणा केल्यात, सांगितलं सांगितलं ना तुम्हाला मी, तीनशे सत्तर भारतीय जनता पार्टीच्या बलबुत्यावरती एकट्याच्या ताकदीवरती सत्तर तीनशे सत्तर जागा आणि एन डी ए म्हणून चारशे जागा आणण्याचं निश्चित नव्हे केलं नव्हे, त्याचं प्लॅनिंग आहे आमच्याकडं.
केरळ. अंदाजित आकडा.
तुम्ही म्हणालात ना दक्षिणेमध्ये आम्हाला फार यापूर्वी यश मिळालं नाही असं म्हणालात. आता निवडणुका होऊ द्या, तेलंगणा असेल, आंध्र प्रदेश असेल, तामिळनाडू असेल किंवा ना केरळसुद्धा असेल. तृणमूलची परिस्थिती आपण सध्या सगळे जर टी व्हीवरती चॅनलवरती पाहता, तिथं जो काही माहोल आहे, तिथली जी काही परिस्थिती आहे ती अत्यंत भारतीय जनता पार्टीला अनुकूल आहे. गेल्या वेळेला सुद्धा तिथं आम्हाला चांग खूप चांगलं यश मिळालं होतं, पण त्याच्यापेक्षाही जास्त यश यावेळेला इथं पश्चिम बंगालमध्ये सुद्धा आम्हाला मिळेल.
हाके साहेब, आपलं बूथ बांधणीचं काम सुरूच आहे. नायगाव विधानसभा मतदारसंघामध्ये माननीय खासदार साहेबांना चांगला प्रतिसादही आहे, परंतु लोकलच्या खा आमदारांची काही मंडळी सोशल मीडियावरती गटातटाचं राजकारण मोठ्या प्रमाणात करतात. त्याची असंख्य उदाहरणं, स्क्रीनशॉट आहेत, मी तुम्हालाही देऊ शकतो. त्यामुळे काय व्हायला लागले की भाजपामधली गटातटाचे राजकारण ही इथल्या लोकसभेला अवघड जाणार आहे. त्यासाठी तुम्ही गटातटाचे राजकारण थांबवण्यासाठी काय करणार आहे?
बघा, गटातटाचं राजकारण समजा असतील, मतभेद असतील ती लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर. एकदा निवडणुका डिक्लेअर झाल्यानंतर नाही नाही असं मी सांगितलं बघ बघा, प्रत्यक्षामध्ये तुम्हाला मतदानाच्या नंतर तुम्हाला लक्षात येईल.
हे कालचे आहेत, हे आधीचे नाही आहेत, हे कालचे आहेत.
आणि इथं प्रत्येक कार्यकर्ता, आमदार असतील, लोकप्रतिनिधी असतील, सर्वजण या वेळेला कोणालाही कुठल्याही प्रकारची माफी नाही. भारतीय जनता पार्टीकडं प्रत्येक गोष्टीचा लेखाजोखा आहे. कोण काय करायला लागले, आज कुठल्या गाडीत कोण बसलाय, कुठं फिरतोय, ह्या सगळ्या गोष्टीच्या नोंदी भारतीय जनता पार्टीकडे असतात. त्यामुळं कोण काम केलं, काम नाही केलं हे त्यांनाही माहीत आहे. कुणाला तुम्ही म्हणता कुणी असे कोणी लोक असतील समजा, तर त्यांनाही माहीत आहे की आपण नाही काम केलं तर आपलं काय होणार आहे ते. त्यामुळे तुम्ही तुम्ही पत्रकार लोकांनी चिंता करू नका, त्यांची चिंता आम्ही करू.
साहेब, जाती धर्माच्या आधारावर मतं मागू नयेत असं निवडणूक आयोगाचे निर्देश आहेत. पण काल त्याच्या आधी वंचित बहुजन आघाडीची यादी, उमेदवारांची यादी घोषित झाली, त्याच्यात सरळ सरळ जाती धर्माचा उल्लेख आहे. त्याच्याबद्दल आपण काय करणार आहे?
नाही, तेच म्हटलं तुम्हाला मी की तुम्ही लोक विरोधक आम्हाला जाती जाती आणि धर्माच्या नावाखाली आम्हाला बदनाम करतात. खरे जातीवादी कोण आहे ते तुम्ही ठरवायचं आहे. आता ज्यांनी अशा पद्धतीची तिकीटं दिली किंवा देतात जातपात पाहून, धर्म पाहून राजकारण करतात ते लोक कोण आहेत?
नाही साहेब, तिकीट देऊ द्या, चक्क यादी घोषित केली त्याच्यावर आहे. आता ना नांदेडचा उमेदवार आहे कोण भोसीकर, त्याच्या समोर लिंगायत लिहिलंय, तिथलं हे लिहिलंय,
त्यांना जातीपातीच्या शिवाय मतं मिळत नाहीत. त्यांना जातीपाती जातीपातीच्या शिवाय त्यांना मतं मिळू शकत नाहीत.
मग त्याच्याबद्दल आपण काय करणार आहात का?
आम्ही बघा, आम्ही आमच्या विकासाच्या मुद्द्यावरती आणि आम्ही आमच्या पद्धतीने निवडणुका जिंकतो. आम्हाला जे लोक नाव ठेवत असतील त्यांना आम्ही विकासाच्या माध्यमातून उत्तर देत असतो.
नाही, तक्रार वगैरे, आचारसंहिता भंगाची तक्रार वगैरे काय करणार का?
आचारसंहिता नाही नाही त्यांनी तशा पद्धतीचा जर वापर कुठं साहित्य सभेत वगैरे केला नाही नाही
दिसायला लागलं साहेब, सगळ्या सोशल मीडियावर यादी आली.
सर,
निवडणूक बघा, निवडणूक त्यांचं निर्देशन फॉर्म भरताना त्यांनी तशा पद्धतीचा काही उल्लेख केला असेल किंवा करत असेल, मग त्यांनी जाहीरपणे काही तशा पद्धतीचा उल्लेख जर केला,
अधिकृत अधिकृत यादी आहे पक्षाची, त्याच्यावरती आहे सर.
त्यांना त्याचा फायदा होतो असं वाटत असेल तर त्यांनी ते केलं असेल, पण आम्ही काय अशा गोष्टी पडत नाही. आम्ही फक्त आमच्या विकासाच्या मुद्द्यावर मत मांडू आणि आचारसंहितेच्या नियमाचा जिथं उल्लंघन होईल तिथं त्या पद्धतीनं त्याच्यावरती कारवाई करू.
वाशिम आणि हिंगोलीवर महायुतीत काही म्हणजे बेबनाव आहे का किंवा काय प्रेशरचं राजकारण चाललं का? मीडियावरती आणि सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात या गोष्टी व्हायरल होत आहेत.
बघा, बेबनाव कुठल्याही पद्धतीचा महायुतीत नाही. मीडियामधून मीडियाला तुमचा टी आर पी वाढवणे, तुमच्या बातम्या कशा पद्धतीनं जातील चालतील त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या पद्धतीने घेता. आणि या सगळ्या गोष्टी महायुतीमध्ये आमच्या पक्षाचा जरी उमेदवार नसला तरी त्या पक्षाला सुद्धा भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता आपला उमेदवार समजून त्याला निवडून आणणार आहे. आणि म्हणूनच उद्दिष्ट जे maharashtra मधलं पंचेचाळीस प्लसचं आहे ते महायुतीचं उद्दिष्ट आहे. त्यामुळं
सर आपण
तर आता दोन दोन दिवसाखाली बैठक झाली शिवसेनेची, शिंदे
कुठल्याही पक्षाचा
तुमचे
आणि
सेनेची, त्यांनी सरळ सरळ हे केलंय.
तीन आमदार त्या ठिकाणी,
हिंगोली हिंगोली हिंगोलीची परस्पर विरुद्ध परिस्थिती आहे. आपण जे कथन करताय की
भाजपचे तीन आमदार होते त्या ठिकाणी.
काय तो
सगळे तिन्ही आमदार तिथं जाऊन बसलेले आहेत की उमेदवार चेंज करा.
भाजपचे तीन आमदार
बघा, त्या पक्षाचा तो अंतर्गत प्रश्न आहे.
सर भाजपच
नाही नाही
हे बघा, नाही नाही
हा हा
भाजपाचे होते ना तीन आमदार.
नाही आम्ही आमचा आम्हाला वाटलं आमचं तिथं काम आहे म्हणून आम्ही आम्ही मागितलं. नाही नाही बघ, मागितलं आम्ही, पण युतीमध्ये बघा, युती आहे आणि युतीमध्ये ती त्यांना जागा सूट दिली, सुटली, विषय संपला आमचा तो.
मग तुम्ही आम्ही दिशा
आता अंतर्गत त्यांचा त्यांनी कोणाला तिकीट द्यायचं, काय करायचं हा तो त्या पक्षाचा प्रश्न आहे.
सर भाजप विरोध करते ना, मी भाजपच बोलाल.
भाजप केव्हापर्यंत विरोध करत होती? विरोध करत नव्हती. आमचं काम आहे, आम्हाला जागा द्या असं म्हणत होती, विरोध करत नव्हती. आता जो कोणी तिथला उमेदवार दिला जाईल त्याला भारतीय जनता पार्टी निवडून आणेल.
हाके साहेब,
साहेब, भाजपची बस फुल भरलेली आहे
नाही नाही तसं नाही आहे ना.
माजी मुख्यमंत्री
साहेब. भाजपची बस एवढी फुल भरली की लोक यायले चालले. मूळ भाजप कुठे याच्यात?
मूळ भाजप भाजपच्याच ठिकाणी आहे.
कुठंच नाही कोणी.
बघा, लोक येत असे, भाजप सोडून कुणी गेले का, चालले का कुठं?
गेले ना, आले परवा आले आणि पुन्हा गेले दोन दिवसात.
मग लोक नाही नाही मी तेच तुम्हाला सांगतो, भाजप तुम्ही मूळ भाजप कुठे म्हणालात ना, मूळ भाजप मूळ भाजपच्याच ठिकाणी आहे.
कोणीच विचार नाही आला साहेब मूळ भाजपच्या लोकांना.
जळगावचे खासदार गेले साहेब.
हाके साहेब, माझा प्रश्न आहे,
बघा,
जळगावचे खासदार गेले.
माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण आपल्या उमेदवाराचा प्रचार
हा
सतराच्या उचलायला
करण्यासाठी गावोगावी फिरत आहेत.
काय काय कोण?
माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण, तर त्यांना वेळोवेळी म्हणजे प्रत्येक गावामध्ये विरोध होत आहे.
हा,
हा पुढचा लोकसभेचा धोका आहे असं नाही वाटत का तुम्हाला?
हा
तो विरोध राजकीय स्वरूपाचा विरोध आहे त्यांना, जो होत असेल विरोध. आणि असा विरोध ज्यांना दुसरं काहीच करता येत नाही विरोधासाठी, त्यामुळे अशा पद्धतीची कुठली तरी आयुधं वापरून विरोध करतायत.
नाही नाही उमेदवाराबद्दल तिथल्या लोकांची मान म्हणजे मानसिकता चांगली आहे, पण अशोकराव तिथे गेल्याच्या नंतर विरोध आक्रमक होत आहे, मग हा धोका निर्माण होण्याची शक्यता वाटत नाही का तुम्हाला?
अजिबात होत नाही. उलट अशोक चव्हाण साहेब आल्यामुळं भारतीय जनता पार्टीला निश्चितपणे त्यांचा त्यांची ताकद आहे. त्यांचं त्यांच्यात मुळं गेल्या वेळेला आमचे खासदार साहेब एक्केचाळीस हजार मतांनी निवडून आलेत. यावेळेला किमान दोन अडीच लाखाच्या पेक्षा अधिक मतांनी निवडून येतील असं मी तुम्हाला विश्वास देतो यावेळेला.
तुम्हाला काय विचारायचं आहे? मला काय तेव्हा
बोला.
कधी करणार? हा मूळ
हा उम उमेदवारी अर्ज उद्या दाखल करतोय. साडेनऊ वाजता जुना मोंढा
जरा शांत राहा.
साडेनऊ वाजता जुना मोंढा मैदानावरून रॅलीसहित आम्ही येतोय. आमचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, प्रदेशाचे अध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब, माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब, डॉक्टर अजितजी गोपछडे, पालकमंत्री महाजन साहेब, केंद्रीय अर्थराज्यमंत्री माननीय भागवत कराड साहेब, अन्य मान्यवर नेते, महायुतीचे सर्व प्रमुख मंडळी, आम्ही सगळेजण जुना मोंढा मैदानावर निघणार आहोत. बारा वाजून पाच दहा मिनिटाच्या याच्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये नामनिर्देशन पत्र दाखल होईल आणि त्यानंतर गुरुद्वारा बोर्डाचं जे मैदान आहे, जया किशोरीचा जिथे कार्यक्रम झाला होता त्या ठिकाणी सभा होईल.
शक्ती प्रदर्शन करा.
मुख्यमंत्री साहेब येणार आहेत, अजितदादा.
नाही, मी प्रयत्न करतोय त्यांना विनंती करण्यासाठी, परंतु माझा संपर्क झालेला नाही. परंतु भारतीय जनता पक्षाचे नेते आणि उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब येणार.